नमस्कार. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या सन 2023-24 सत्रामध्ये प्रवेशित उन्हाळी 2025 कोर्सवर्क परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या संशोधनकर्त्यांच्या आचार्य पदवी नोंदणीकरता संशोधन मान्यता समिती म्हणजेच आरआरसी सभांचे आयोजन दिनांक 13 नोव्हेंबर 2025 ते 30 जानेवारी 2026 दरम्यान विद्यापीठातील आचार्य पदवी कक्षाच्या आरआरसी सभागृहात करण्यात आलेले आहे. आरआरसी सभांची विषयानुरूप व विद्याशाखानिहाय सविस्तर माहिती विद्यापीठाच्या www.sgbau.ac.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आली असून याबाबत संबंधित महाविद्यालयांचे प्राचार्य, केंद्रप्रमुख, विभागप्रमुख, आचार्य पदवी संशोधन केंद्र, मानद संचालक यांना आचार्य कक्षातर्फे पत्राद्वारे कळविण्यात आले आहे. तरी सर्व संबंधित संशोधनकर्त्यांनी याची नोंद घ्यावी व अधिक माहितीकरता आचार्य कक्षाच्या उपकुलसचिव सौ मिनल मालधुरे मॅडम यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.